आगामी हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळवण्यासाठी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष तथा नांदेड जिल्हा महिला काँग्रेसच्या प्रभारी जिल्हाध्यक्ष डॉक्टर रेखाताई चव्हाण यांनी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून नियुक्त केलेले राज्यातील लोकसभा निरीक्षक आमदार टी राम मोहन रेड्डी तसेच समन्वय तातुभाऊ देशमुख यांच्याकडे स्वपरिचय पत्रक दाखल केले. शहरातील डोंगरगाव रोडवर असलेल्या देव उखळाई आश्रमात झालेल्या आजच्या आढावा बैठकीसाठी तेलंगणा राज्यातील विकाराबाद जिल्ह्यातील परगी विधानसभेचे आमदार तथा राज्यातील लोकसभा निरीक्षक आर टी राम मोहन रेड्डी तसेच समन्वय तातुभाऊ देशमुख, विधान परिषद सदस्य आमदार डॉक्टर प्रज्ञाताई राजीव सातव यांच्याकडे हदगाव विधानसभा उमेदवारीसाठी डॉक्टर रेखाताई चव्हाण यांचे स्वपरिचय पत्रक निरीक्षकाकडे दाखल करून हदगाव हिमायतनगर लोकसभे विधानसभेची उमेदवारी आपल्याला मिळावी अशी मागणी केली. हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच इच्छुकांची मोठ्या संख्येने गर्दी दिसून आली. याचा अर्थ असा की विद्यमान आमदार यांच्या एक अधिकारशाहीला वैतागून राष्ट्रीय काँग्रेस पक्षात पण एवढी मोठी गटबाजी निर्माण झालेली आहे का, ही बाब पक्ष निरीक्षकांच्या लक्षात आली असेल तर विद्यमान आमदार माधवराव पाटील पक्षांतर्गत सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय करत असतील का, असा प्रश्न निर्माण झालेला असावा. पक्षांनी पाठवलेल्या निरीक्षकासमोर हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघात डॉक्टर रेखा चव्हाण परिचय पत्रक दाखल करत असताना पक्षातील काँग्रेस प्रेमी ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्त्यांची मोठी फळी दिसून आली. या मतदारसंघात डॉक्टर रेखा चव्हाण तळागाळापासून मजबूत पकड असल्याचे दिसून आले आहे.
आता मी जो गेल्या दीड महिन्यापासून जवळपास एकशे सत्तर गावांच्या आतापर्यंत गाठीभेटी माझ्या झालेल्या आहेत आणि आपल्या या विधानसभेमध्ये दोनशे एकोणतीस गावं आहेत, वाडी, तांडे, गाव सगळे मिळून. तर मला लोकांचा खूप छान सहभाग इथे प्रतिसाद मिळत आहे. म्हणजे मला हे सांगायला तुम्हाला हे वाटेल की काँग्रेसची खरंच जो विधान हा विधानसभा जी आहे हदगाव हिमायतनगर ही काँग्रेसच्या आयडिओलॉजीला मानणारी विधानसभा आहे. आणि मी फक्त लोकांशी चर्चा करतेय आणि मला जर उद्या या तालुक्याचं नेतृत्व करायचं आहे विधानसभेचं, तर प्रत्येक गावातल्या समस्या जाणून घेणं हे माझं मी कर्तव्य समजते. उद्या मला जर काम काही करायचंय तर माझ्याकडे नियोजनासाठी याचा अभ्यास असला पाहिजे. हा पण माझा संवाद आणि अभ्यास असा हा दौरा मी या ठिकाणी आखलेला आहे गेल्या दीड महिन्यापासून.